तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा व महिलांचा हळदी कुंकू वान वाटप कार्यक्रम संपन्न. नेवासा तालुक्यातील देडगाव येथे प्रतिवर्षीप्रमाणे तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये बाल आनंद मेळावा, इग्नाइट फेस्ट व महिलांचे विविध वेळ व हळदी कुंकू सुवासिनीचा वाण हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महाराष्ट्राचे नामांकित कीर्तनकार वाणीभूषण हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तांबे, हरिभक्त परायण सुखदेव महाराज मुंगसे, दुकळे महाराज, मन्वंतर संस्थेचे डॉक्टर विजय कदम सर व प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर शीतल वेताळे यांनी आलेल्या महिला व विद्यार्थ्यांसाठी आहार, महिलांचे आजार व उपचार, निरोगी जीवनाविषयी मार्गदर्शन ठेवण्यात आले होते. तर महिलांसाठी
सोनाली चेडे. हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात. हळद लावते, कुंकू लावते, वाण घेते घोळात. योगेशरावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात.
उखाणा आहे. गणपतीला आवडतात दुर्वा, श्रीकृष्णाला आवडते तुळस, किशोररावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
माझं नाव वैशाली कदम. आजचा उखाणा: हळद लावते, कुंकू लावते, वाण देते भोळात, विठ्ठलरावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात.
गावठी झेंड्याला अशोक चक्राची खूण, रामदास नावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
भाऊ आहे गुणी, भावजय आहे हौशी, नारायणरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
श्रीकृष्णाचे घोडे, शिवाजीचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
फुगे फोडणे, संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा, सुवासिनीसाठी वाण वाटप, हळदी कुंकू असे अनेक उपक्रम राबवण्यात आले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. तर विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन केले होते. यामधून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे यासाठी बुद्धीचा विकास व्हावा, त्याच्यातील कला गुणांना वाव मिळावा म्हणून हा उपक्रम ठेवण्यात आला होता. शाळेच्या वतीने वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. तर ही शाळा परिसरातील नामांकित इंग्लिश मीडियम शाळा म्हणून ओळखली जाते. यावेळी 100हून अधिक वेगवेगळ्या प्रकारची दुकाने थाटली होती. यामध्ये विद्यार्थ्यांनी स्वतः बनवलेली वडापाव, भजे, भेळ, समोसे, इडली, पोहे, मसाला डोसा, मसाला ताक, पावभाजी अशी विविध खाद्यपदार्थ, तर शेतकऱ्यांनी पिकवलेला भाजीपाला, फळे, संसार उपयोगी वस्तू अशी दुकाने आलेल्या मान्यवरांना बघायला मिळाली. अनेकांनी यामध्ये खरेदी केली तर 1 लाखहून अधिक उलाढाल पाहावयास मिळाली.
आलेल्या मान्यवरांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. या बाल आनंद उत्सव कार्यक्रमाचे तालुक्यातून कौतुक व अभिनंदन होत आहे. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेचे प्राचार्य विठ्ठल कदम सर, उपप्राचार्य संदीप खाटीक सर व आदी शिक्षक यांनी विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ एडके, ॲडव्होकेट पालवे, गणेश औटी, नवनाथ मुंगसे, डॉक्टर भागवत वेताळ, पत्रकार युनुस पठाण, अविनाश तांबे, बापू म्हस्के, कुलदीप कुलट आदी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या मान्यवर पालक यांचे शाळेचे संस्थापक डॉक्टर विजय कदम सर यांनी स्वागत व आभार मानले. G9 Marathi 24 ताससाठी युनुस पठाण.
तक्षशिला इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज आयोजित इग्नाइट फेस्ट म्हणजेच बाल उद्यम उत्सव या कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. इग्नाइट फेस्ट म्हणजे लहान मुलांना उद्योजक कसं बनवायचं याचं एक प्रशिक्षण आहे आणि ते प्रशिक्षण प्रत्यक्षात मिळावं, अनुभवातून शिक्षण मिळावं, व्यापार कसा करावा, उद्योग कसा करावा याचं हे प्रशिक्षण आहे. त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावरती जवळपास 110 स्टॉल्स इथे लावण्यात आलेले आहेत. सगळ्या प्रकारचे स्टॉल्स आहेत. त्याच्यामध्ये खाद्यपदार्थ आहेत, गेम झोन आहे, व्हेजिटेबल्स मार्केट आहे आणि कुकिंग स्वतंत्रपणे घेण्यात आलेलं आहे. अशा अनेक प्रकारचे स्टॉल्स आहेत की जिथे व्यापाराशी संबंधित अनेक गोष्टी केल्या जातील आणि पहिलीपासून दहावीपर्यंतची मुलं त्याच्यामध्ये सहभागी आहेत. प्रत्यक्षात मोठ्या प्रमाणावर आज 1 लाखापेक्षा जास्त उलाढाल इथं आत्तापर्यंत झालेली दिसते. दुपारनंतर आणखीन एवढीच उलाढाल होईल अशी अपेक्षा आहे. मोठ्या प्रमाणावर पालकांचा प्रतिसाद या मेळाव्याला मिळालेला आहे. छोट्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत अनेकांनी स्वतः काही पदार्थ तयार केलेत, त्यामुळे त्याच्याबद्दलचे एक आकर्षण पालकांमध्ये आहे आणि म्हणून इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला दिसते. दुसरा कार्यक्रम आज महिलांसाठी वान सुहासिनीचं असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये परिसरातल्या सगळ्या महिला पालक विशेष करून उपस्थित आहेत. त्यांचे विविध गेम सुरू आहेत. त्या गेमच्या माध्यमातून त्यांनाही थोडंसं एक आउटिंग मिळावं, वेगवेगळ्या प्रकारच्या गेम्सबद्दल माहिती व्हावी, ॲक्टिव्हनेस त्यांचा डेव्हलप व्हावा असं आहे. त्याचबरोबर डॉक्टर वेताळ यांचं एक व्याख्यानही आज ठेवण्यात आलं होतं. शिक्षण, आरोग्य आणि बालसंगोपन या विषयावर शीतल डॉक्टर वेताळ आणि भागवत वेताळ यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. असा सर्वांगीण विकासाचा कार्यक्रम आज पूर्ण दिवसभर सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे प्राचार्य विठ्ठल कदम, उपप्राचार्य खाटीक सर, उपप्राचार्य मयुरी पवार आणि मिळवण्यामागे आणि त्यांचं सगळ्यांचं कौतुक करतो, आमच्या विद्यार्थ्यांचं कौतुक करतो आणि तुम्ही पालक, तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणे नेहमीच उभे राहतात, तसे आजही उभे राहिलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि मनापासून धन्यवाद. Thank you very much.
ताज्या घडामोडींसाठी आत्ता G9 Marathi 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा.